सकाळी सकाळी सूर्यदेवाला नमस्कार केला आणि गाडीमधल्या विठ्ठल रुक्मिणीच्या पाया पडून अगरबत्ती लावली. तोपर्यंत निवृत्ती पाटलाचा जोड आला होता. वरण्याला जायचं होतं, तिथे शंकरपटाचं नियोजन केलं होतं खंडोबा यात्रा निमित्त. मग पाठीमागून व्यवस्थित जाळी मारली आणि वरण्याला निघालो. हे बघा, गाडीच्या टप्पावर बसून नाद, फक्त बैलगाडा शर्यतीचा नाद. नाद पाहिजे हो माणसाला, नादापुढे सगळं बाद आहे. मग तिथून वरण्यामध्ये आलो पटाच्या ठिकाणी. पंचकृषीतले नामवंत बैलजोड्या आल्या होत्या. जब्या, गज्या, सैराट पण आला होता. मग एका मागून एक बैलगाड्या सुटत होत्या. सेकंदावर होतं. काही बैलगाड्या तर रेषेच्या बाहेर पण पळत होत्या.